मित्रांनो नमस्कार. roj ek navin vishay मी sachinbhau kadam आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. आजचा जो विषय आहे तो या पुढील व्हिडिओवरती आधारित आहे. व्हिडिओ बघितल्यानंतर मी तुम्हाला याची माहिती देईन.
ते उलट खाली आहे, पन्नास मीटर बी नसेल.
पन्नास मीटर आहे सोडे.
आईला थांब थांब, काटे काटे काढतोय, थांब.
पन्नास मीटर आहे. पन्नास मीटर म्हणजे किती फूट झालं?
ठेव ठेव.
अरे ते आता सांगली चालली ते.
तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये जे ड्रोन फिरलेला दिसतोय हा ड्रोन आमच्या सांगलीवाडी, जिल्हा सांगलीमध्ये फिरतोय आणि सांगलीवाडीतले माझे मित्र अजिंक्य यांनी मला हा व्हिडिओ पाठवला आणि याबाबत भाऊ काय विषय आहे जरा माहिती घ्यावी असं विनंती केली. म्हणून मी तमाम पोलीस खात्याला अगर जिल्हाधिकारी कार्यालयाला विनंती करतो या व्हिडिओच्या माध्यमातून की हे जे सांगलीवाडीमध्ये ड्रोन फिरतात हे ड्रोन प्रशासनानं सोडलेले आहेत का? कदाचित पोलीस खात्यानं अं, गणपतीचा नववा दिवस होता, अं, भरपूर मिरवणुका निघतात, त्यामुळे शहरामध्ये कुठं कुठं मिरवणुका वगैरे चालू आहेत का हे पाहणी करण्यासाठी सुद्धा सोडला असू शकतो पोलीस खात्याकडून, असा एक अंदाज आहे, माझा अंदाज आहे वैयक्तिक, पण सत्यता काय आहे हे मला माहिती नाही. तर पोलीस खात्याला किंवा अन्य प्रशासनाला माझी विनंती आहे, जर याच्या बाबतीत काय माहिती असेल किंवा आपल्या माध्यमातून सोडला असेल हा ड्रोन तर प्लीज प्रसार माध्यमामध्ये थोडंसं आपण माहिती द्यावी की हे ड्रोन प्रशासनाकडून सोडलेले आहेत, त्याबद्दल चिंता करण्याची गरज आहे किंवा नाही, एवढी माहिती द्यावी अशी माझी प्रशासनाला विनंती आहे. धन्यवाद.